बर किती मिनिट हा का असतील काय असतील तुम्हाला जायचंय मग उद्या सुट्टीचा दिवस हो तर राजेश भोवा बारीक आहे भारी गेली भारी गेली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गंमत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणं घेऊ सुरुवात घेऊ ना आता तोंडात घ्या हे आत्ताला विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात पळता वेळ कमी करे काय घरातले विषय हे अशा शिव्याचे विषय हे तोंडातली शाही त्याच्यातली शाही, शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली घा खाली घा बाकी तुम्ही कोण आहे एवढंच म्हटलं एवढंच एवढं रागायची गरज आलो मला पैसा आले अंकुश भाई माझे पाठीराखे गाव गाड नाव गाण्याचं बोलायचं घेऊया पौत मागायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅसी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पाहतो शिकालेलं आहे शशी गोवळकर मावळी यांच्याकडून एक हजार रुपयाचं पाहतो शिकालेलं आहे धन्यवाद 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 तर देऊया शेजारी बाई तुमचा टी व्ही असाय गोवा ते सगळा सुखाच दिस हे रोज रास तुमच्या बाई बोला पाहू द्या सगळा सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पद्धतशीर होऊन देखाच दिस हे रोज रास तुमच्या बाई बोल पाहू द्या माळ माळ पंढरीची माळ या सगळी कनोती लावून देव माळ असाय गोवा आता काय लय मोठा नको राजाची बुवा काय मोठा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय शाफा पेपर नव्हत फुटल्याला पेपर फुटल्याला पेपर दाबन चौथीचा शरद बन इकडे ब

तर माझ्यापर्यंत चार शिष्य होत होतायत गोवा तुम्हाला कंटाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार आपण ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर ते पोरांना आपण सागरत करूया चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय ते शिम्यांची इच्छा नाही वाईट हे कोणाला शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान येतात बारीला युट्यूब बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलता की तुमची कन्या काढायची सगळं बारा बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील कमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या हव घ्या तव घ्या तोंडात घ्या रांड्याचा शर्टक आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही पण बोलणार नाही मी मोठे सांगत आहे एकदा दाखवला तर राजेश निगम नक्की कसा आहे पुढची बाजी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर मान फक्त जाऊ दाखवा मला शाहीर तुम्ही काय म्हणजे दुश्मन नाही फक्त एवढं तुमचा शब्द कुठला निघाला पहिला बारी निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावर ना मी पुढचं बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गेला तुम्ही आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढा पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या स्वतःचा नवरा असताना भाई अग स्वतःचा नवरा असताना भाई तू निशे घेलपणा हा आता लग्न बरोबर जायचं कडकडून जायचं अग स्वतःचा नवरा असताना भाई तू निरराशी घेल सल्ला पड तू निराशी घेल सल्लपड त्या त्याच्या सोबत पोर त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्या धावतात खोबड त्या सोबत पोर तुझी साऱ्या नादात त्याच्याकडे दोनशे रुपये आले माझ्या प्रयाण मला प्रयाश बोलायला खूप शुभाशुभ तर शाहीर शा त्या फरमायच्या आणा ना या तुमच्या चांगल्या घड्याच्या आणा तुम्हाला चांगल्या घवण्याची आणा तुम्ही समाज प्रमोदाची गाडी घडा त्याच्या आणा हे सगळे हे रांड्या वेळेला काय आणा हे तुम्हाला कसं बोला तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा या गदा काय आणा शब्द एकदा काय ती विजय सांगा लिहि आणि त्या दिवशी तुम्ही वर मार्क फक्त जाऊन दाखवा वर तुम्हाला रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आहेत रवींद्र तुकाराम जागळे गाव हावले या सोडून शंभर रुपये आणि सुरेश खडगे माझे मित्र शंभर रुपये खुशी धन्यवाद अजून घेऊ अरे प्रश्न तर आहे सुधूर त्यामुळे तर बोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न करतो यंदाचा प्रश्न उत्तर दिला तर पुन्हा तुम्हाला सांगतो माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव नाही तुम्हाला पुढच्या मागील सांगितलं तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार नाही तुम्हालाही माहिती आहे बापूर घराणार कशा आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नच उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी कळत असलं अरे शकित्राचा भाग आहे तुम्ही काय तुम्ही शकित्राची शाही आहे मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचा मान्य करायला पाहिजे एवढा खुशार काम आपण सांगायची गरज नाही विजय मान आपण आपला स्वभाव माहिती तर हे घ्यावी या काढल्या शिकवतात तुला घेऊया आवड मला ज्याची मी त्याला चाललं

काय विषय हस्तीला कोणता राष्ट्रमान खिसमस काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आम्ही राखाला जाते त्या आम्ही रान कोणू बाकी काय आता हा आटका स्पर्धेने केला कसं तुले मला आला ना, सरथ, ना या रात्रीच्या बारीला मी तुला टेन्शन असतं की आमच्या काय सगळं हे इकडे हडाळी माणसं आहेत दुव्याला गुली विरा त्याला जायचं असतं म्हणून वेळ टाकताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोरं आहे चार गावात ते विशेषतः रत्नागिरीत येत आहेत रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केले आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या आपल्या घरातला आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतीत घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील बघू जगाला मात्र चांगलं जाऊ कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोणाकडे बघायचं चुक्र वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सभागृह

नव वेळाच होतायच आणि सुखानं नाचायच गाव देवाच्या हुकमान नात नव्यानं साधायच त्याला पण कीर्तन दोन गाण्याचं दिलं त्याच्यानंतर वेळ नव्हता त्यांच्याकडे माझ्याकडे वेळ नाही कारण तुम्हाला जायचं आहे झाली आता काढून काढून तिथे काढला तो आपला मी त्यांच्याकडचा आला म्हणून तुम्ही पण एक ह्याची झाले काढे त्याची झाले काढे लिमिट पर्यंत ठीक आहे तुमचं मनोरंजन झालं असं मी वाटतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रदेश मध्ये शाही विजय भुवा आणि राजेश भुवा आरतीला राही आपण आरती बोलूया उद्रावारी BOOM oh.